नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही थंबनेलवर अगदी बरोबर वाचताय, राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेची तारीख जी आहे ती परत एकदा पुढे ढकलण्यात आलेली आहे. ठीक आहे, मग ती का ढकलण्यात आली आणि नेमकं कोणती तारीख आहे ते आता आपण बघूया. तर बघा मित्रांनो, जे काही मराठा आरक्षणाचा मुद्दा होता, मग त्या अंतर्गत बऱ्याचशा मुलांनी ओबीसी सर्टिफिकेट जे आहे तर ते काढले होते. ठीक आहे, पण इलेक्शनच्या ड्युटीमुळं ते सर्टिफिकेट काढण्यामध्ये थोडं लेट झालं. ठीक आहे, आणि ते सबमिट करता आले नाही. मग त्यामुळं ही जी नोंद आहे, या बाबीची जी नोंद आहे ती आयोगाने घेतली आणि आयोगाने बघितलं की हे जे मुलं आहे आता यांना परत फॉर्म भरावा लागणार आहे किंवा त्यांचे सर्टिफिकेट वगैरे जे आहे ते अपलोड करावे लागणार आहे. यासाठी आयोगाने ती तारीख बदललेली आहे बदललेली आहे आणि जी आपली परीक्षा सहा जुलैला होणार होती ती आता एकवीस जुलैला होणार आहे. तर बघा मित्रांनो, आपल्याकडे पंधरा दिवस अजून अभ्यासासाठी वाढलेले. हे पंधरा दिवसांसाठी आयोगाने आपल्याला रिव्हिजनला वेळच दिला असं समजायला हरकत नाहीये. तर बघा, अजून एक आपलं रिव्हिजन होणार आहे. त्याचबरोबर ज्यांनी ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट ज्यांच्याकडे पहिले होते, आता त्यांनी ओबीसी सर्टिफिकेट जे काढलेले आहे तर त्यांना त्यांचे सर्टिफिकेट अपडेट करता येणार आहे, त्यांना पुन्हा फॉर्म भरता येणार आहे. तो म्हणजे एकतीस मे पासून सात जून पर्यंतचा कालावधी. तर आता इतके दिवस जर तुमचं अडीअडचणीमुळे जर फॉर्म सबमिट करणं झालं नसेल, ठीक आहे, किंवा सर्टिफिकेट अपडेट करणं झालं नसेल, तर आयोगाने पुन्हा संधी आपल्याला दिलेली आहे आणि या संधीचा तुम्हाला फायदा घ्यायचा आहे. तर एकतीस जून ते एकतीस मे ते सात जून हा कालावधी आपल्याकडे आहे. या कालावधी दरम्यान आपल्याला फॉर्म सबमिट करायचे आहे. ठीक आहे, तर ही तारीख सुद्धा लक्षात ठेवा आणि नवीन तारीख सुद्धा लक्षात ठेवा, एकवीस जुलै ही आपली नवीन तारीख असणार आहे. आपल्याकडे बरोबर पंधरा दिवस जे आहे, या पंधरा दिवसांचा कालावधी जो आहे तो वाढलेला आहे. तर बघा, जर राज्यसेवेची तयारी करायची असेल तर अभ्यास मित्र निश्चितच तुमच्यासोबत आहे. आपली पी वाय क्यूची सिरीज सुरू आहे, रेकॉर्डेड बॅच आहे, त्या जॉईन करायला विसरू नका. सगळ्यांच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहे. धन्यवाद.